नमस्कार, मी सारिका आणि नवीन घेऊन आली आहे तुमच्यासाठी एकदम सर्व मनोकामना प्राप्ती यंत्र. तर या प्रकारे हे यंत्र येणार आहे. इथं मंत्र आहे, त्याचप्रमाणे इथं येणार आहेत हे 9 पिरॅमिड, त्याचबरोबर या बाजूला येणार आहे श्रीकृष्ण यंत्र, कारण ओम क्लीम कृष्णाय नमः हा जगातला सगळ्यात पॉवरफुल मंत्र आहे कुठली पण गोष्ट अट्रॅक्ट करून घेण्यासाठी. त्यानंतर या बाजूला येत आहे शिवयंत्र, ओम नमः शिवाय माहीत आहे सगळ्यांना. त्याचबरोबर इथं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात या पंचाक्षरी हा जप येत आहे. त्याचप्रमाणे ह्याच्या या बाजूला येत आहे माता कात्यायनी यंत्र, कात्यायनी मातेचा जप येत, मंत्र येत आहे इथं. आणि इथं येत आहे हेच आपलं मनोकामना पूर्ती यंत्र. त्याचबरोबर ह्याच्या खाली, या यंत्राच्या खाली येत आहेत हे सारे सिम्बॉल, जे सिम्बॉल आपल्याला आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी मदत करतात. तर हे या प्रकारचं पिरॅमिड यंत्र आहे, सर्व मनोकामना पूर्ती यंत्र. तर याचा उपयोग काय आहे, तर हे तुम्ही तुमच्या ऑफिसच्या डेस्कवर ठेवू शकता, घरात शोकेसमध्ये ठेवू शकता. याला कोणत्याही प्रकारचं तुम्हाला हळदी कुंकू वाहणं, फूल वाहणं कशाचीही गरज नाहीये. हे आहे सर्व मनोकामना पूर्ती यंत्र. त्यामुळं या यंत्राला फक्त रोजच्या रोज तुम्ही तुमच्या अफर्मेशन द्यायच्या आहेत आणि त्या अफर्मेशननं मी तुम्हाला हे सिद्धही करून देणार आहे आणि वरती मी तुम्हाला रेकी पण करून देणार आहे. त्यामुळं तुम्ही फक्त जर तुमचे हे सगळे मंत्र पाठ झाले तर एकदा एकदा ह्याला हात जोडून रोजच्या रोज मंत्र म्हणत जा आणि ह्याची पॉवरच एवढी पॉवरफुल आहे की सगळीकडच्या तुमच्या इच्छा ब्रह्मांडामधनं खेचून आणायचं काम हे सगळे पिरॅमिड करणार आहेत. कधीही कुठंही न पाहिलेला हा ॲटम आहे आणि अगदी म्हणजे अगदीच थोडेसे पीस आहेत हे. सध्या तरी तयार करायला ह्याला बराच वेळ जातोय आणि हेवी आहे, त्यामुळं प्री बुकिंग करून ठेवलं तुम्ही आधी तर तुम्हाला मिळू शकतं. तर या प्रकारचं सर्व मनोकामना पूर्ती प्राप्ती यंत्र ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती चट्टदिशी उठून पट्टदिशी संपर्क साधायचा. मी तिथंच तुम्हाला किंमतही सांगेल आणि बाकी पण, कारण पीस अगदी थोडे आहेत, मी थोडंच घेणार आहेत बुकिंग आणि त्यानंतरच्या ह्यांना एक 15 दिवस थांबावं लागेल. त्याचप्रमाणे दुसरं एक तुमच्यासाठी खास एकदम, तुम्ही हेही कधी पाहिलं नव्हतं, हे घेऊन आली आहे मी तुम्हाला व्यापार वृद्धी यंत्र. हे ज्यांची दुकानं आहेत, ज्यांचे घरगुती व्यापार आहेत, ज्यांचे ऑनलाईन बिझनेस आहेत, या सगळ्यांचा विचार करून सगळ्यांसाठी म्हणून बनवलेला आहे. या सुद्धा यंत्राला तुम्हाला सिद्ध आणि रेकी दोन्ही करून दिली जाणार आहे. ठेवायची पद्धत तीच आहे. ऑनलाईन बिझनेस करत असाल आपल्या डेस्कवर ठेवा, बिझनेस करत असाल काउंटरवर ठेवा. त्याचप्रमाणे तुम्ही कुठंही म्हणजे आपल्या घरातही तुम्ही ठेवू शकता. हे बिझनेससाठी खास आहे, व्यापार वृद्धी यंत्र आहे. याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रांचं हे केलेलं आहे. इथे येत आहे लक्ष्मी यंत्र, त्याचबरोबर या बाजू ह्याचाही आकार पिरॅमिड सारखा आहे, त्यामुळे तुम्ही जे मागाल ते खेचलं जातं. इथं येतं गणेश यंत्र आणि इथं येत आहे विष्णू यंत्र आणि इथं येत आहे कुबेर यंत्र. तर या सगळ्या यंत्रांचा मिळून हा पिरॅमिड तयार केलेला आहे आणि या पिरॅमिडला खालच्या बाजूनं सुद्धा ब्रह्म यंत्राची पावर दिलेली आहे. म्हणजे पाची बाजूनं हा एकदम तुमच्याकडं धनाकर्षित करून घेण्यासाठी, व्यापारवृद्धीसाठी अतिशय उत्तम आणि कुठंही न मिळणार आहे. आता जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर ह्याला सर्वोच्च म्हणजे 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त येत आहे आपला पाडवा. त्या दिवशी तुम्हाला सिद्ध आणि रेकी करून हवं असेल तर तुम्हाला आजच ह्याचं बुकिंग केलं पाहिजे. किंमत मी वरती दिलेल्या नंबरवर सांगते, तर पट्टदिशी या आणि झट्टदिशी आपलं आपलं बुकिंग करून जा. हे नवीन दोन आयटम तुम्हाला घ्यायचं आहे नाही आहे काही नाही, फक्त हे दोन नवीन यंत्र तुम्हाला कशी वाटली याच्याबद्दल मात्र मला छान छान कमेंट्स जरूर करा.